आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच आरोग्याची ऐशीची तैशी असल्याची परिस्थिती पाहायला मिळते, कारण आरोग्य यंत्रणाच व्हेंटिलेटरवर असल्याचं सांगितलं जात आहे. उपचारांना विलंब झाल्यामुळे एका शेतकरी महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. बंडाई धनगर वाड्यातील ही घटना आहे.
धनगरवाड्यामध्ये काल एक मृत्यू झाला आणि मृत्यू झाला फक्त कारण ठरलं रस्ता आणि त्याला उपचाराची व्यवस्था सुविधा मिळाली नाही. त्यामुळे मी ज्या गावामध्ये त्या आता उभारलो आहे भेंडाईवाडी आहे धनगरवाडा, आणि या धनगरवाड्याचा आपण रस्ता पाहत असाल तर हा रस्ता हा चिंचोळा रस्ता आहे. त्याचबरोबर या रस्त्यावरून जाण्या येण्याचाही मार्ग नाही. को कोल्हापुरातून पंचवीस किलोमीटर असणाऱ्या अंतरावर असलेली ही धनगरवाडी जर अशा अवस्थेत असेल तर भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडचण येणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठे रस्ते होत आहेत, रस्ते जोडा, रस्ते प्रकल्प चालू ठेवा असे चाललं आहे. या धनगरवाड्यातील रस्ते जे आहेत ते रस्ते आता आपण पाहत असाल या रस्त्यावरून जाताना चिंचोळे रस्ते आहेत आणि त्या रस्त्यावरून सगळ्यांना पायी वाट जात असते. हा मुख्य रस्ता आहे. या मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता पाचाडेवाडी म्हणून आहे, जो रस्ता जोडला पाहिजे, परंतु हा रस्ता कित्येक वर्ष जोडला गेला नाही, त्यामुळे ही भीषणता निर्माण झाली. याचबरोबर आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा या धनगरवाड्यामध्ये दिसून येत आहे. गेल्या काही वर्षापासून इथे एक प्रथाच पडलेली आहे की निवडणुका आल्या की इथले प्र-, पुढारी इथे येतात, आश्वासन देतात आणि आपलं काम साधून नेतात. मतदान झालं की पुन्हा इकडे पाठ फिरवतात. असा तिथल्या धनगरवाड्यामधील सर्व नागरिकांचा एक व-, बोलण्याचा टोन होता. त्याबरोबर बोलताना बोलता सगळ्यांनी सांगितलं की कोणताही पुढारी इथं आजपर्यंत येत नाही, आम्ही त्याच्या दारात गेलो तरी ते आमचे काम करत नाहीत. हा रस्ता असता तर आमच्या ता-, हक्काचा जीव वाचला असता, अशाच बऱ्याच जणांनी दिलं. इथून पुढे अशा घटना घडू नये त्यासाठी शासनाने लवकरात लवकर प्रयत्न करावे. महाराष्ट्र शासन सगळीकडे रस्ते चांगल्या प्रकारे करत असेल तरी हा धनगरवाड्याचा रस्ता लवकरात लवकर करावा अशी ही अपेक्षा. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.